नवी मुंबईतील एका सीएकडून याचिका दाखल, याचिकेत धर्मादाय स्फोट. राज्य शासनाने जाहीर केलेले धोरण आकरानुसार यांच्या अंमलबजावणी सुरू. कुटुंबाला अंमलबजावणी सरकारकडून 5 योजना. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही त्याचाच एक भाग. कोकणात आणि सिनेमा उद्योगात 14 उमेदवारांचा अर्ज रद्द. 2021च्या शहराची ओळख बदल. तिकीट देत असलेल्या प्रवाशांना नो एक्सप्रेसमधून प्रवासी परवानगी दिली जाईल. प्रवासी सेवा संघाची मागणी. कोकण साताऱ्याच्या बातम्या आज निसर्गात पावसाचा अंदाज. विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात आणि उत्तर महाराष्ट्रातही पावसाचा जोर वाढणार. हवामान खात्याचा अंदाज. कोकण आणि साताऱ्याच्या बातम्या आज मुसळधार पावसाचा अंदाज. तर विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात आणि उत्तर महाराष्ट्रातही पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. सातारा जिल्ह्यामध्ये मॉकड्रिलच्या अगोदर 7 मुंबईत पावसाची नोंद. जिल्ह्यातील सलग जिल्ह्यात कोरड पडण्याचा धोका. पुणे कोल्हापूर.
कशा आहात मजेत? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर चला, देवपूजा वगैरे सगळं झालं आहे आणि आता ना फराळाचं बनवायचं आहे. आणि ज्या दिवशी आपल्या घरी उपवास असेल ना त्या दिवशी नेहमीपेक्षा जास्त स्वयंपाक होतोच. तर आज मी बनवणार आहे साबूची खिचडी, जी की शिवायला खूप आवडते. 2 दिवसापासून त्याला पाहिजे पाहिजे, पण मी जरासं अडवून धरले की तुला त्या दिवशी पूर्ण दिवस खाऊ देईल, आज नको आज नको, कारण 2-3 दिवस सलग ती खाल्ली तर म्हटलं उगी पोट दुखेल म्हणून. तर चला साबूची खिचडी, त्यानंतर मी बनवणार आहे बटाटं आणि जो शेंगदाण्याचा कूट असतो त्याची आमटी मस्तपैकी. दही लावले, रताळे बॉईल करून घेतलेत आणि थोडेसे पापड्या 1-2, म्हणजे थोडं 2-3 म्हणजे 5-6 शाबूच्या पापड्या पण तळून घेतल्यात. त्यानंतर दही लावलं होतं. असं सगळं आजचं फलाहार असणार आहे. तर म्हणतात ना एकादशी दुप्पट खाशी, तशी गत आहे. तर चला, देवपूजा वगैरे सगळी झाली, आता पटकन शाबू बनवून घेते, शिवायला वगैरे शाबू देते, बाकी सगळं रेडी आहे. आणि विचार करते इथेच जवळ ना एक मंदिर आहे विठ्ठल रुक्मिणीचं, तिथं जाऊया. तर बघू किती वेळ होतोय काय होतंय. तर चला पहिले कामं करते, नंतर तुमच्याशी बोलते. आणि तुमचा कसा चाललाय उपवास, तुम्ही काय काय बनवलं उपवासाला, का काय काय बनवलं ते पण कमेंटमध्ये सांगा. तर चला.
सांगलीमध्ये कोकणामधील पावसामुळे भले वाढण्याची, चंद्रकांत तांबे 39 किलो तांदळांची ताकद, एका वर्षातही सतत इशारा. सिंहगड किल्ल्याच्या वारंवारतेवर मिळाले उपचारांची चौकशी सुरू. सुरक्षा कारणास्तव 5 ऑगस्टपर्यंत सिंहगड किल्ला पर्यटकांसाठी बंद. सातारा जिल्ह्यामध्ये उद्या 19 तारखेला 5 ऑगस्टपर्यंत प्रवेश बंदी. सातारा येथील 5 ऑगस्टपर्यंत प्रवेश.
प्रवासी संघातील शिवाजी
चल चल लवकर चल, क्लासच्या तिथं चल ना शुभा, शुभा लवकर, उशीर होतोय. आणि आमच्या शाहूला वारकरी तयार झाला. होय?
वारकरी बाप्पा मोरया.
वारकरी काय पण वारकरी बाप्पा, हा नमस्ते कर सगळ्यांना जाऊन. इकडे इकडे इकडे.
नमस्ते नमस्ते
माऊली माऊली
माऊली माऊली. आणि गंध बिंध काही
नमस्ते
माऊली
लावत नाहीये
सगळ्या वाल्यांना.
माऊली नमस्ते.
वाल्यांना. गप्पा हो, काय बी नका करू.
वाव, माझा धोतर, माझा खिलोना.
धर. हा चल.
पोलीस वाहनाच्या कोणत्याही शिवाजीनगर कंटोन्मेंट चौकात निकाली केंद्राला स्वयंसेवक उद्धव ठाकरे यांच्याही मागणी केली. लाडकी बहीण योजनेला मुंबई हायकोर्टामध्ये आव्हान. योजना अंमलबजावणीच्या पैशाचं अपव्यय. नवी मुंबईत एका शिवसेनी मराठा चर्चवर मंगळवारी सुनावणी. लाडक्या बहिणीच्या.
हो ना, चप्पल नको आता, ती तुला कोल्हापुरी आता शोधायला लागेल मला, त्यापेक्षा जा आता, चप्पल कोण बघणार नाही.
चप्पल घालतो मी. त्याला आपलं नॉर्मल तर घालतो, नॉर्मल चप्पल म्हणायचं की असं शिवसाठी आणलेली कशी पण
<laughs> हो ना, बर बर ठीक आहे. नाही काय नाही काय नाही, चालतंय चालतंय. डिजिटल वारकरी आहे ना तू.
तुम्हाला मगाशीच आशीर्वाद द्याल.
Bye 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 वारकरी. आणि शिवायच्या क्लासमध्ये वारकरीच्या गेटअपमध्ये बोलवलं होतं. शिवायच्या क्लासमध्ये त्यांना आज म्हणजे ट्युशनमध्ये वारकरीच्या गेटअपमध्ये बोलवलं होतं. फक्त पाणी बॉटल घेऊन काहीतरी प्रोग्राम करणार आहे, तर त्याच्यासाठी शिवायला तयार करून पाठवले. तो गंध वगैरे लावा म्हणलं तर व्हाईट, पण ना ते सगळं साहित्य नव्हतं व्हाईट गंध तयार करायला. ते कलरचा आला असता, पण म्हटलं परत त्याला ना ते अजिबात कपाळावर काही ठेवायला नको म्हणून कलर ड्रॉइंगचे कलर घेतले पण होते, पण परत म्हटलं जाऊ द्या राहू द्या म्हणून त्याला साध्याच गेटअपमध्ये पाठवलं. ड्रेस फक्त कुर्ता वगैरे घालून. तर बघूया कसं आल्यावर काय बोलतोय काय नाही, कसं होतं सगळं. आणि ना दुपारचं फराळ वगैरे झाले, आत्ता बनवली होती काय भगर. आणि आता आम्ही बघतोय श्रीकांत मूवी जो आहे नेटफ्लिक्सवर, फार सुंदर मूवी आहे. जर बघितलं नसेल तर नक्की एकदा बघा, मोटिवेशनल आहे, मस्त आहे. तर चला तोच एन्जॉय करतोय. आणि ना मंदिरात जायचं होतं पण राहून गेलं, सकाळी सकाळी काही जमलं नाही. आता म्हटलं शिवाय आल्यानंतर संध्याकाळी जाऊया. उचलून ठेवत असतील हो.
ब्लैक में दूँ तो सादा दे दूँ, दोनों
हाँ
थैली में
एक ही कलर में दे दूँ।
हाँ हाँ, नहीं ऐसे अलग अलग ही देना. क्या हुआ? एक मिनट देख नहीं तो.
तर आलो बाहेरून जाऊन, काय काय थोडी थोडी खरेदी करायची होती ते पण सगळे करून आलो, मंदिरातून जाऊन आलो. आणि ना आता पोरांना संजयला थोडीशी भूक लागली, मग येताना थोडेसे हे चिप्स वगैरे आणले होते बाहेरनं, तर आता तेच त्यांना देते कारण त्यांनाच खायची होती. थोडीशी स्पायसी आहेत, नको बोलते तरी पोरंही ऐकेनात. आणि चला आता लागूया.
स्टार्ट
सबस्क्रायबर पण भेटला का यूट्यूब बंद केलं म्हटलं तर त्यांना सांगितलं नाही आत्ता चालूच केलं. तर चला मस्त वाटलं दर्शन करून येऊन. सकाळपासून जायचं जायचं शेवटी आत्ता मुहूर्त लागला, शिवाय ते आले आणि त्यानंतर गेलो. त्यानंतर बाहेर गेलो होतो आणि ना मी मस्तपैकी अशा दोन क्यूटशा बरण्या आणल्यात. मला एक पाहिजे होती लोणच्यासाठी आणि एक पाहिजे होती मिठासाठी. तर ते आता पहिले स्वच्छ करते, उद्या परवा ते मग वापरायला काढणार. खूप दिवसाच्या घ्यायच्या घ्यायच्या पण पाहिजे तशा भेटत नव्हत्या. आज पण जर अशा मोठ्याच भेटल्या, मला अजून छोट्या छोट्या पाहिजे होत्या, पण ठीक आहे जे आहे ते आहे. तर चला दर्शनाहून आलो आणि आरवने सकाळी खूप सुंदर फोटोशूट करू दिलं. म्हणजे तेच अश्विनीला सांगितलं होतं आज काहीतरी त्याला वेगळं तयार कर आणि छान त्याचे फोटो काढ, तर त्यांनी केलं. तर म्हटलं कसा एवढा शांत बसला. <laughs> तर अश्विनी बोलली
मम्मा, शिवांश म्हणतो की स्प्राईट पैशासाठी उपवास सोड, पण नाही सोड.
पोरं दिवसभर उपवास उपवास केलाय आणि आता कुठं सोनपापडी खायची, कुठं स्प्राईट प्यायचे. उद्या पी ना, त्याला म्हणा तुला ते बॉटल घरी घेऊन जा. हो रे
नाही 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 नाही, मला इथंच प्यायची, आम्हाला पार्टी करायची.
ठीक आहे, ते अजून थंड नाहीये, थोड्या आणि प्या मग. थंड नाही बा, थंड नाहीये, ऐकतील तर नवल.
आता फुस पुस्तक घालच.
तर चला आरवचं ना इथे मी ते हे टाकते, फोटो पण टाकते आणि त्यानंतर छोटंसं एक सॉन्ग तयार केलं तर ते मी शॉर्टला तर टाकूनच दिले. शॉर्ट व्हिडिओला पाहिलं नसेल तर बघा त्याचं पण. आणि काल शंभूचं पण खूप सुंदर प्रियंकाताईने त्याला गेटअपमध्ये रेडी केलं होतं विठ्ठलाचा, तर त्याचाही शॉर्ट टाकलेला आहे शॉर्ट व्हिडिओ, तर जाऊन नक्की चेक करा. केला नसेल तर शक्यतो तुम्ही तर बघितलंच असेल. तर चला लागते कामाला. आता संध्याकाळी ना मी उपवासाचा डोसा बनवणार आहे, पहिल्यांदाच ट्राय करणार आहे. तर रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे काय होते कसं होतंय किंवा होतंय की नाही बरोबर ते सगळं पण बघूया. तर चला आता जाते किचनमध्ये, लागते कामाला. त्याच्या आधी हे गेटअप उतरवते. सुंदर वाटते घातल्यानंतर. आणि मीच विचार करत राहिले की मी का इतक्या दिवस ही साडी अशी घातली नाही, आज खरंच भारी वाटली. तर नाही तर मी भगर भिजत घातली, एक वाटी भगर आणि अर्धा वाटी शाबू हे 5 तासापूर्वी भिजत घातले. तर हे दोन्ही आता मिक्सरमध्ये आपल्याला छान बारीकची पेस्ट बनवून घ्यायची आहे.
केले मी बारीक नाही झालं, अजून एकदा फिरवावं लागेल. तर ना आपल्याला भगर घ्यायची आहे एक वाटी, तर अर्धा वाटी शाबू घ्यायचा आहे. हे भिजत घालायचे एक 4 ते 6 तासासाठी आणि त्यानंतर मिक्सरमधनं ते बारीक करून घ्यायचं आहे. जसं आपण डोशाला बनवतो त्याप्रमाणे त्याचं बॅटर बनवायचं आहे, त्याचप्रमाणे सगळं मस्त बारीक दोन्ही एकत्र मिक्सरमधनं वाटून घ्यायचं. त्याच्यानंतर त्यात पाणी टाकायचं, मीठ टाकायचं, कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आणि आपल्याला हे थोड्या वेळासाठी रेस्टिंग टाईम द्यायचं आहे. असेल वेळ जास्त तर जास्त वेळ ठेवू शकता, पण अर्धा तास ठेवला तरीही चालेल. तर एकसारखं सगळं हे झालं पाहिजे. वाटल्यास पाणी परत टाकूया, पण आत्ता मला वाटत नाही पाण्याची गरज आहे, कारण मी पाणी अजून टाकलं. एक 5 मिनिट छान आपल्याला हे एकसारखं करून घ्यायचं आणि याला एक अर्धा तासाचा रेस्टिंग टाईम द्यायचा आहे. साईडला ठेवून द्यायचं आहे आणि अर्ध्या तासानं करायला घ्यायचे डोसे. सोबत खाण्यासाठी मी बनवते चटणी. तर तुम्ही उपवासाला जे जे खाता ते टाकायचं. तर मी लसण वगैरे जिरे काही खात नाही, त्याच्यामुळे मिरची थोडीशी बारीक करून घेणार. बारीक झाल्यानंतर मी टाकते शेंगदाणे आणि शेंगदाणे पण छान बारीक करून घेते. आणि आता टाकूया आपण त्यात दही. दहीतलं मी पाणी टाकते आणि थोडंसं दही, आंबट तुम्हाला कितपत आवडतं त्याच्यानुसार. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि हे छान बारीक करून घ्यायचं. पाणी हवं असेल तर थोडंसं पाणी. हे छान एक चटणी तयार करायची. आणि इथे मस्त आपली उपवासाची शेंगदाण्याची चटणी रेडी आहे. आता ही साईडला ठेवते. आणि याच्यात मी पाणी पाहिजे तेवढं घेतलं. त्यानंतर मीठ टाकले. मीठ टाकताना दाखवायचं राहिलं. इथे ना तवा, डोशाचा तवा मी गॅसवर ठेवला आहे. नॉनस्टिक पॅनच घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर इथे तेल घेतलं आहे उपवासाचं, ते तेल थोडंसं टाकणार आणि तवा गरम झाला की आपण डोशाचं बॅटर सोडूया. स्पून टाकते आणि त्यानंतर स्प्रेड करते. मला वाटतं थोडंसं पाणीच टाकावं की काय. गॅस फुल करायचा आहे आणि छान भाजून घ्यायचं आहे. तर मस्त झाला आहे पहिला डोसा. तर होय, उपवासाचा डोसा इकडे बघा, व्हिडिओ चालू आहे. छान आहे ऑप्शन उपवासाला, खरंच मस्त बनला आहे. हां,
चांगलं.
हो, पोटभरीचा आहे, खूप छान बनला. आणि ह्या वेळेस ना मी पाणी टाकलं होतं थोडंसं, एकदम मस्त क्रिस्पी पातळ पातळ बनलाय.
मला नको आता प्लीज.
हे अर्धा तर घ्या ना, अर्धा अर्धा.
अजिबात नको.
हा खूप पातळ झालाय, हा घेऊन तर बघा ना, अर्धा अर्धा.
नको तर मला. मी खाणारच नाही.
बरं
तुला खायचं असेल तर बस.
बरं, थांबा ना, आता बनवू द्या ना ते. पाणी टाकून ना छान बनतोय. मस्त झाकण ठेवून फुल गॅस करून एक साईड त्याचे छान शेकून घेते. अशा प्रकारे आपले सगळे डोसे एकदम मऊ मस्त लुसलुशीत झालेत. खरंच डोसा आणि चटणी एकच नंबर झाले. चटणी तर एवढी छान लागते, आपण तो जो नेहमी डोसा करतो त्या डोशासोबत पण ही चटणी खाऊ शकतो. यम्मी, नक्की ट्राय करून बघा नेक्स्ट उपवासाला, तुम्हालाही आवडेल. फर्स्ट टाइम ट्राय केला पण एकदम छान झाला. शिवायच्या ट्युशनमध्ये मस्त त्यांनी हे सगळं सेलिब्रेशन केलं होतं आणि भारी वाटलं. तर म्हटलं तुमच्यासोबत पण ही क्लिप शेअर करावी. सगळेच किती क्यूट क्यूट वारकरी बनवून आले होते आणि सगळे क्यूट दिसत होते. हे तर छोटूसं कसलं भारी वाटतंय. <laughs> तर चला, कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा बाय एव्हरीवन. सगळ्यांनी मस्त राहा, खा प्या, एन्जॉय करा. भेटूया लवकरच.